नमस्कार मित्रांनो, मी संतोष साळुंके. आज तुमच्यासाठी अजून एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, जो तुमच्या घर खरेदीच्या प्रवासामध्ये तुम्हाला नक्कीच मदत करेल. आज व्हिडिओची सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला सांगतो, हा विषय असा आहे की तुम्हाला कदाचित पटेल, कदाचित नाही पटणार, परंतु आमच्या अनुभवातून काही गोष्टी आमच्या समोर येतात, त्याच्यामधून हा व्हिडिओ मी तुम्हाला बनवलेला आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक स्टोरी सांगतो. आमचे एक कस्टमर होते, नाव घेत नाही, आपल्याकडे त्यांची इन्क्वायरी आली की त्यांना खारघरमध्ये 1 BHK flat घ्यायचा आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं की 50 लाखात त्यांचं बजेट आहे, त्यांच्याकडे 10 लाख रुपये डाऊन पेमेंटसाठी पडलेले आहेत आणि घर घ्यायचं आहे. आणि पहिलंच घर होतं, त्याच्यामुळे आम्ही त्यांनी सांगितलेल्या सगळ्या रिक्वायरमेंटनुसार त्यांच्यासाठी काही प्रोजेक्ट फायनलाइज केले आणि त्यांची साईट व्हिजिट करवली. साधारण जानेवारी 2025मध्ये आम्ही सुरुवात केली आणि साधारण फेब्रुवारी एंडपर्यंत त्यांना जवळजवळ 12 ते 13 प्रॉपर्टीज आम्ही दाखवल्या. त्याच्यानंतर त्यांनी एक प्रोजेक्ट फायनल केला. तो प्रोजेक्ट फायनल केल्यानंतर त्यांनी सगळ्यात पहिलं तर त्यांच्या जवळच्या फॅमिलीज म्हणजे वाईफ होती, आई वडील होते, भाऊ होते, यांना सगळ्यांना दाखवलं. त्याच्यानंतर त्यांनी बार्गेनिंगसाठी त्यांचे काही एक दोन मित्र बरोबर आले होते आणि त्यांनी बार्गेनिंग चालू केली. घराची प्राइस जी बिल्डरने सांगितली होती ती 60 लाख रुपये होती. ती बार्गेनिंग करून करून त्यांनी 52 लाखावरती तो flat घेऊन आला. त्यांचे एक मित्र होते, त्यांचं अजून इच्छा होती की ती प्राइस 48 म्हणजे 48 लाखापर्यंत यावी. टोटल 6 ते 7 वेळा मीटिंग झाल्यानंतर डेव्हलपरच्या क्लोजिंग टीमशी 52 लाखाची फायनल रक्कम ही 51 लाखापर्यंत आली आणि त्याच्या खाली ते द्यायला तयार नव्हते. पण जे आमचे कस्टमर होते, ज्यांना ते घर 50 लाखापर्यंत चालणार होतं, त्यांचे मित्र 48 वरून अजून खाली 2 लाख रुपये आले, 46 वरती आले. त्यांचं म्हणणं होतं की ते बरोबर आपल्याला 48 पर्यंत घर देतील. आणि हा प्रवास त्यांचा फेब्रुवारी एंड पासून एप्रिल एंड पर्यंत आला. बिल्डरने मार्च संपल्यानंतर परत प्राइस 5 लाखाने वाढवली. जी 60 लाख कोटिंग प्राइस होती ती 65 लाख केली. आता त्यांना जी प्राइस 51 लाख ही फायनल मिळाली होती, ती एप्रिल एंड पर्यंत ती प्राइस 56-57 लाखापर्यंत त्यांनी डेव्हलपरने स्वतःच घेऊन गेली. कारण ह्या कालावधीमध्ये त्या एरियाच्या प्राइसेस वाढल्या, डिमांड वाढली किंवा बिल्डरच्या आपल्या त्या माणसांचे टार्गेट्स पूर्ण झाले, त्यांचे फंड रेझिंग पूर्ण झाली. पण आपल्या क्लायंटला ती वस्तू जी 51 लाखाला मिळत होती ती आता 56-57च्या वरती गेलेली होती. आता ह्या गोष्टीमधून तुम्ही काय शिकलात? जी वस्तू त्यांना त्या प्राइसमध्ये मिळत होती आता त्या प्राइसमध्ये परत भेटत नाहीये. आता परत प्रवास चालू झाला, परत पुन्हा सगळ्या गोष्टी करायच्या आणि 50 लाखामध्ये घर शोधायचं. ह्या पूर्ण एका कहाणीमधून मला तुम्हाला जे समजवायचं आहे ना, ते घर घेण्याच्या प्रोसेसमध्ये, म्हणजे आपण घर शोधतो किंवा फायनल करतो त्या प्रोसेसमध्ये आपल्यावरती आपल्या कुटुंबाचा किंवा कुटुंबातील सदस्यांचा आणि मित्रांचा असणारा प्रभाव, याचे फायदे आणि तोटे काय हा सांगणारा हा व्हिडिओ आहे. तर चला आपण फायदे समजून घेऊया की या व्हिडिओतून तुम्हाला काय तुमच्या मित्रांकडून किंवा परिवाराकडून फायदे होतात घर खरेदी करताना. त्याच्यातील सगळ्यात पहिला फायदा म्हणजे काय? सगळ्यात पहिला फायदा म्हणजे काय असतो? एक तुम्हाला त्यांचा आधार असतो. आधार म्हणजे काय? मानसिक आधार म्हटलं तरी चालेल, की चल ना तू घर घे, आपण बघूया कसं घ्यायचं, तुझ्यासाठी एक चांगलं घर घेऊ. आणि त्या प्रवासात तुम्हाला एक मदत करतात, एक तुम्हाला विजन ठेवण्यासाठी की चल तुझी आज नोकरीमध्ये एवढी सॅलरी आहे, हळूहळू वाढेल, थोडी हिंमत कर. हा एक भावनिक आधार असतो आपल्याला आणि हा खूप मोठा रोल प्ले करतो. त्याच्यानंतर दुसरा फायदा काय असतो आपल्याला, तो म्हणजे दृष्टिकोन.
प्रत्येक माणसाचा दृष्टिकोन हा वेगळा असतो. जेव्हा तुम्ही भावनात्मक निर्णय घेता त्यावेळी तुमचा निर्णय तुम्हाला मित्र तुम्हाला तो निर्णय घेण्यापासून सावध करू शकतो. त्याचा त्या प्रॉपर्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा कदाचित कमर्शियल अँगलने असू शकतो किंवा फ्युचरचा असू शकतो. तुम्ही आज फक्त भावनात्मक होऊ शकता, म्हणजे इमोशनली तुम्ही निर्णय घेताना तुमच्या कुटुंबाच्या किंवा मित्राच्या सल्ल्यामुळे चुकीचा निर्णय न घेता एक प्रॉपर निर्णय घेऊ शकता, म्हणजे ज्याला आपण दृष्टिकोन म्हणतो. याच्यानंतर तिसरा पॉईंट काय की निगोशिएशन म्हणजे वाटाघाटीमध्ये मदत. बऱ्याच वेळा असं असतं की आपल्या परिवारामध्ये किंवा मित्रपरिवारामध्ये काही अशी ठराविक लोक असतात ज्यांना बार्गेनिंगची खूप चांगली पॉवर असते. म्हणजेच 1 रुपयाची वस्तू 60-70 पैशामध्ये कशी घेता येईल किंवा ती कशी कमी करून घेता येईल याची त्यांच्याकडे चांगले स्किल असतात. मग आपल्या ग्रुपमध्ये किंवा नेटवर्कमध्ये असे आपले मित्र कोणी असतील जे चांगली बार्गेनिंग करू शकतात, असे मित्र तुम्हाला नेहमीच 2 पैसे वाचवण्यासाठी मदत करतात. त्याच्यानंतर चौथा पॉईंट काय आहे, जर तुम्ही 2, 3, 4 किंवा ग्रुपने जर परचेस करत असाल, मग तुमचे नातेवाईक असतील किंवा मित्र असतील, तर सगळ्यांनी येऊन परचेस केलं तर तुम्हाला बल्क बाईंगचं एक डिस्काउंट मिळतं. म्हणजे बिल्डरला एकापेक्षा जास्त युनिट जर जात असतील तर एक्स्ट्रा डिस्काउंट निगोशिएशन नंतर सुद्धा देण्यासाठी हेल्प होते. म्हणजेच हे 4 फायदे जर तुम्ही बघितले, पहिला होता तुम्हाला एक इमोशनल सपोर्ट, दुसरा होता तुमचा एक नवीन दृष्टिकोन, तिसरा होता बार्गेनिंगमध्ये हेल्प आणि चौथा होता की बल्क बाईंगमध्ये मदत होते. हे 4 महत्त्वाचे मुद्दे आहेत. जर तुम्ही तुमच्या परिवाराची आणि मित्रांची मदत घेत असाल तर तुम्हाला बाईंगच्या प्रोसेसमध्ये मदत करतात. याच्या विरुद्ध काय तर तोटे आहेत. ते कोणते आहेत तर चला समजून घ्या. पहिला तोटा आहे प्रत्येकाची वेगवेगळी आवड आणि गरज. तुमच्या वाईफला किचन मोठा पाहिजे, तुमच्या पॅरेंट्सला खाली वॉकसाठी जागा पाहिजे, तुमच्या मित्रांना असं वाटतं की जिम आणि क्लब हाऊस असलं पाहिजे. आता हे सगळं प्रत्येक प्रोजेक्टमध्ये असेलच असं नाही, पण या सगळ्यांचा असर तुमच्या बजेटवरती होऊ शकतो. तुम्हाला तर आवडलंय पण या तिघांना नाही आवडत आहे, किंवा त्या तिघांना आवडलं तर तुम्हाला नाही आवडत आहे. म्हणजे प्रत्येकाची आवड आणि गरज वेगळी असू शकते. त्याच्यानंतर अनुभवाची कमतरता. अनुभवाची कमतरता म्हणजे काय, तुमचा एक मित्र आहे जो सॉफ्टवेअर IT कंपनीमध्ये आहे, ज्याला खूप चांगली प्रोग्रामिंग करता येते, चांगले चांगले ॲप्स डेव्हलप करता येतात, पण त्याने अजून स्वतःच घर घेतलं नाहीये, पण तो तुमचा खास मित्र आहे आणि तुम्हाला वाटतं की त्याने तुमच्या प्रक्रियेमध्ये समाविष्ट व्हावं आणि बार्गेनिंगच्या वेळी तो बार्गेनिंगच करू शकला नाही. मग कदाचित जी बार्गेनिंग तुम्ही स्वतः करून 2-3 लाख जे काही वाचवता आले असते ते वाचवले नाही आणि मित्र म्हटला अरे खूप छान आहे, चांगलं चांगलं आहे, घेऊन टाकला. म्हणजे अनुभवाची कमतरता असणारे लोक जर तुमच्या बरोबर असतील तर तुमचा फायनान्शियली लॉस सुद्धा होतो. तिसरा पॉईंट, निर्णय घेण्याच्या प्रक्रियेमध्ये होणारा उशीर. अनुभवाची कमतरता असेल, प्रत्येकाच्या गरजा वेगळ्या असतील, तर नक्कीच तुम्ही काय करता की तो जो निर्णय 10 दिवसात एका महिन्यात घ्यायचा आहे तो निर्णय घ्यायला तुम्हाला कदाचित 2 महिने 3 महिने जातील आणि परत हेच होईल, ज्या प्राइसला तुम्हाला आज भेटतंय त्याच प्राइसला 3 महिन्याने भेटेलच याची काही शाश्वत अशी गॅरंटी नाही. म्हणजे कदाचित तुम्हाला उद्या घर ते महाग घ्यावं लागेल.
फायदे सांगितले, तोटेही सांगितले, पण याचा निष्कर्ष काय की तुम्ही ghar ghetana प्रमुख जी तुमची गरज आहे ही पहिली तुम्ही ओळखली पाहिजे, तुमचं बजेट ओळखलं पाहिजे, तुम्हाला लोकेशन काय हे कळलं पाहिजे. हे जर तुम्हाला कळलं ना तर तुम्हाला कदाचित तुमच्या मित्रांचा तोटा तर नाही होणार, होईल तो फायदाच होईल. कारण तुम्ही समजावू शकता, अरे माझ्याकडे 50 लाखच आहे, त्याच्यापेक्षा जास्त मला देता नाही येणार आहेत, आपण अशीच सोसायटी किंवा प्रोजेक्ट बघू ज्याच्यामध्ये एवढं बागेल. म्हणजे त्यांना क्लब हाऊस आणि जिम पाहिजे म्हणून तुम्ही 60 लाखाचं घर बघायला जाल, तुमच्या जेव्हा अपेक्षा वाढतात ना त्यावेळीच तुम्हाला त्या अपेक्षा वाढल्यामुळे तुमचा निर्णय घेण्यामध्ये दिरंगाई होऊ शकते. म्हणजेच काय, तुम्हाला उद्या हे बोलण्याची गरज पडली नाही पाहिजे की यार नाही लूट लिया घर यार का. म्हणजे काय, तुमच्या कॅपॅसिटीनुसार बाईंग करा, कोणाच्याही दबावामध्ये किंवा कोणाच्याही गरजा वेगळ्या आहेत म्हणून त्यांच्या पद्धतीने वागून घर घेऊ नका. निर्णय तुमचा असला पाहिजे, कारण पैसे तुमचे असणार आहेत आणि उद्या ते तुम्हीच परतफेड करणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.